आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कविटखेड शिवारात बिबट्याचा मुक्त संचार, आदिवासी चिमुकल्याचा घेतला जीव. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या घाटमाथ्यावरील बोलठाणपासून सहा किलोमीटर अंतरावरील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असलेल्या कविटखेडा शिवारात बिबट्याचा मुक्त संचार वाढलेला असून येथील एका आदिवासी चिमुकल्याचा जीव घेतल्याची घटना घडली आहे आणि या घटनेनं खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की नांदगाव तालुक्यातील बोलठाणपासून सहा किलोमीटर अंतरावरील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असणाऱ्या कविटखेडा शिवारातील शेतीगट नंबर एकशे तेरामध्ये गोरख काशीनाथ चव्हाण यांच्या शेतात मध्य प्रदेशचे काही कामगार दुपारच्या वेळेस कापूस वेचत असताना लहान मुलगा महेश सिद्धार्थ आखाडे बसला असताना त्याच्यावर बिबट्याने झडप घालून उचलून शेजारील ज्वारीच्या शेतात नेले. ही घटना काही कामगारांनी बघितली असता त्यांनी आरडाओरडा सुरू केला आणि बाजूच्या शेतामध्ये ट्रॅक्टरवर काम चालू होते, तो ट्रॅक्टर ज्वारीच्या शेतात नेला तेव्हा सदरच्या बिबट्याने या मुलाला सोडून पळ काढला. मात्र सदर लहान मुलाचा जीव जाई मृत्यू झाला होता आणि या बिबट्याचा मुक्त संचारामुळे कविटखेडा वळण परिसरासह बोलठाण परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. सदरची घटना घडल्यानंतर या चिमुकल्याचे फोटो आणि बिबट्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. वन विभागाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नांदगाव तालुक्यात पोखरी, फुलेनगर, जळगाव खुर्द, बुद्रुक या भागामध्ये बोलठाण परिसरात घाटमाथ्यावर बिबट्याचे सातत्याने वावर होत आहे. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि वनविभागाने या संबंधित ठिकाणी जाऊन उपाययोजना करण्याची गरज आहे, अन्यथा गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात अशी मागणी नागरिक करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.
आपले कविटखेडा बिरोळा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच. कविटखेडा आणि वळण शिवारामध्ये एक अ, कापूस वेचण्यासाठी आलेल्या अ, मजुरावर अ, हल्ला झालेला आहे, एक लहान मुलावर. हे आम्ही बरेच दिवसापासून मागणी करतोय. चार पाच दिवस झाले वन विभागाकडे आम्ही मागणी करतोय की एक काहीतरी उपाययोजना करावी. पण आज एक अ, लहान मुलाचा, एक सात ते सात वर्ष मुलाचा बळी गेलेला आहे इथं. याची जिम्मेदारी कोण घेणार आणि कधी किती बळी पाहिजे शासनाला हे पण आम्हाला सांगावं. आणि याच्यावर उपाययोजना कधीपर्यंत होईल तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावू देणार नाहीये. इथे सर्व ग्रामस्थ कविटखेडा, वर वळण, बिरोळा, अंचलगाव, बोलठाण, गोंडेगाव सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे आणि सगळे इथे इथे बसलेले आहे. जोपर्यंत उपाययोजना होत नाही तोपर्यंत ग्रामस्थ बॉडीला हात लावू देणार नाही, याची स- अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही विनंती आहे.